अ, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, मी केळी या पिकाच्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहे आणि सध्याच्या काळात आपल्या महाराष्ट्रातील अ, भरपूर सारे शेतकऱ्यांची केळी या पिकाची जी काही निसवण वगैरे आहे तर ती चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, जो काही करपा रोग आहे तर या करप्या रोगाचा आपल्या शेतकरी मित्रांच्या केळी प्लॉटवरती जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. अ, मला भरपूर सारे शेतकरी रोज फोटोज वगैरे टाकत असतात, मेसेज करत असतात की सर या करप्या रोगासाठी नेमकं काय उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही एक निरीक्षण जर केलं तर करप्यामध्ये आपल्याला अगदी समजून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे जर लक्षणं तुमच्या केळीच्या पानावरती असेल, असे पिवळे डाग पडलेले असेल आणि त्या पिवळ्या डागाच्या मध्ये असे काळ्या रंगाचे टिपके असेल तर याला सिगाटोका या नावाचा जो काही रोग आहे तर त्या सिगाटोका हा रोग म्हणत असतात. कधी कधी करपा नसतो मित्रांनो, अजून काय होत असतं माहिती का, अ, पान तर हिरवगार असतं, आता इथं दाखवण्यासाठी नाहीये, पान पूर्णपणे हिरवगार असतं. आता हे पान पूर्णपणे हिरवगार आहे आणि ह्या ज्या पानाच्या कडा आहेत तर त्या पानाच्या कडा आपल्याला अशा जळाल्यासारख्या करपल्यासारख्या झालेल्या पाहायला मिळतात. तर त्यावेळेस तो करपा रोग नसतो मित्रांनो, तर ती अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला केळी पिकामध्ये तिथं पाहायला मिळते. तर ते अन्नद्रव्य म्हणजे पोटॅश, हे जे काही अन्नद्रव्य आहे तर पोटॅश या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं कधी कधी आपला केळीचे जे पानं आहेत तर ते पिवळे पडलेले पाहायला मिळतात. तर पोटॅशची कमतरता असेल तर आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश किंवा शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीस किंवा जास्ती शक्यतो एम ओ पी पोटॅश जे आहे ज्याला आपण म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतो, बऱ्यापैकी प्रति एकरासाठी आपल्याला पंचवीस ते तीस kilo M O P potash एक एकर क्षेत्रासाठी टाकणं गरजेचं आहे. परंतु हा जो काही अशा प्रकारे जर करपा रोग असेल, सिगाटोका असेल तर अशासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, अशा प्रकारे पान जर पूर्ण खराब झालेलं असेल तर याच्यावरती काय आपण उपाययोजना करू शकत नाही. हे जे पान आहे तर शक्यतो आपल्याला कट करून आपल्या शेतामध्ये टाकायचं किंवा शेताच्या बाहेर फेकून देणं गरजेचं आहे. आणि कट करून झाल्यानंतर हा जो काही रोग आहे तर तो वरती पसरू नये. आता हा तर इथं तुम्ही पाहू शकता हा तर कव्हर होणार नाही, परंतु हे जे वरचं पान आहे, वरचं पान पण दाखवा जवळ येऊन, तर हे जे काही वरचं पान आहे तर याच्यावरती सुद्धा जे काही करप्याचे लक्षणं आहेत, टिपके जे आहेत तर ते पडलेले आहेत, परंतु तो तिथं स्टॉप व्हावा तो करपा, तर त्याच्यासाठी एक फवारणी नियोजन, फवारणी व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन औषधं सांगतो, कोणत्याही एका औषधाची आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये एकतर तुम्ही ब्ल्यू कॉपर, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक आहे पन्नास टक्के, तर कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा ब्ल्यू कॉपर हे जे काही बुरशीनाशक आहे तर याची आपल्याला फवारणी करायची आहे. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही चाळीस ते पन्नास ग्रॅम ब्ल्यू कॉपर फवारणी करू शकता पूर्ण झाडावरती. आणि विशेष म्हणजे या खोडावरती सुद्धा आपल्याला जी काही फवारणी आहे तर ती करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुम्ही जे यू पी एल कंपनीचं क्युप्रोफिक्स या नावाचं जे बुरशीनाशक येत आहे तर तुम्ही त्या बुरशीनाशकात सुद्धा वापर करू शकता.
पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंप घेऊन आपल्याला याच्यावरती पूर्णपणे फवारणी करायची. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, आता ह्या शेतकऱ्यांनी इथं काय केलेलं आहे, हे जे पानं आहेत तर हे दोन चार ओळीचे मिळून एका ठिकाणी टाकलेले आहेत, परंतु या पानावरती सुद्धा जे काही बुरशीनाशक मी तुम्हाला आता दोन सांगितले त्या दोन कोणत्याही बुरशीनाशकापैकी या पानावरती सुद्धा दाट फवारणी करून घ्या. म्हणजे जे काही बुरशीचे स्पोर्स असतात तर ते तिथं मरण्यासाठी आपल्याला काम करताना पाहायला मिळेल. जर आपण हे काम नाही केलं तर पूर्णपणे वरती झाडावरती सुद्धा पुन्हा एकदा जो अटॅक आहे बुरशीचा म्हणजेच करप्याचा तर तो तिथं होऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही उपाययोजना केली का मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा आणि एकंदरीत तुम्हाला आपले व्हिडिओज आवडतात का ते सुद्धा कमेंट करा. तोपर्यंत राम राम.